नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चर ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आ- या व्हिडिओमध्ये ठिबक सिंचन लागवड प्रक्रिया बघणार आहोत. ठिबक सिंचन म्हणजेच पाण्याचा थेंब थेंब पिकांच्या मुळांपर्यंत पोहोचण्याची एक आधुनिक पद्धत आहे. यामध्ये पाण्याचा अचूक व काटकसरीने वापर होतो. ठिबक सिंचनाचे फायदे: पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत तीस ते सत्तर टक्के पाण्याची बचत होते. योग्य पद्धतीने सिंचन केल्याने वीस ते तीस टक्के उत्पादन वाढ होते. पाण्यासोबत खत देखील तुम्ही ठिबक सिंचनाद्वारे देऊ शकता. जमिनीचा मोठा भाग कोरडा राहिल्याने तण कमी उगवते व रोपांना चांगले पोषणतत्व मिळते. ठिबक सिंचनाचे प्रेशर कमी असल्याने विजेची बचत होते. ठिबक सिंचनामध्ये पंप यंत्रणा पाणी पुरवठ्यासाठी असते व फिल्टर यंत्रणा पाण्यातील घाण व गाळ फिल फिल्टर करण्यासाठी असते. मेन पाईपलाईन पिकांपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी असते. ड्रिपर यंत्रणा ही थेंबे थेंबे पाणी पिकांच्या मुळाशी पोहोचवण्यासाठी उपकरण करते. ठिबक सिंचन हे फळबाग, भाजीपाला, पिके, डाळी व तृणधान्य यासाठी उपयुक्त आहे. महाराष्ट्रातील कृषी विभागामार्फत ठिबक सिंचन योजनेसाठी अनुदान मिळते. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत शेतकऱ्यांना सत्तर ते नव्वद टक्के अनुदान दिले जाते. पाण्याचा साठा तलाव, विहिरी किंवा टाकीत केला जातो. पाण्याला फिल्टर करून ड्रीप लाईनद्वारे पिकांपर्यंत पोहोचवले जाते. प्रत्येक पिकाच्या गरजेनुसार पाण्याचे नियोजन करता येते. फिल्टरची स्वच्छता नियमित साफ न केल्यास पाईपलाईन ब्लॉक होऊ शकते. ड्रिपरमध्ये माती साठवल्यास ते बंद होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते.
हा. हा.